तयार. नाही, बस होतंय.
कशाची?
मारायचं, बसा, वाचायचं हे करा नसतं.
लिटिगेशनचा आहे.
हो, देतो.
मी अध्यक्ष बार्शी वकील संघ बार्शी. बार्शीमध्ये परवा दिवशी लोक न्यायालय होतं. लोक न्यायालयाला भरपूर लोक आलेले होते. लोक न्यायालय हे तंटामुक्तीसाठी असतं. त्यावेळेस अचानक आम्हाला बोलवण्यात आलं की 1 वाजता लोक न्यायालय बंद केलं जाईल म्हणून. आम्ही कोर्टाला विचारणा करण्यासाठी गेलो होतो त्या ठिकाणी. ॲक्च्युली पक्षकारांना ज्या नोटीस आल्या त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं होतं की 10:30 ते 5 असं टायमिंग होतं. मग पक्षकार ओरडू लागले की बाबा टाईम अचानक कसं काय बदलला. मग आम्ही ह्याच्यासाठी नम्रपणे कोर्टाला विचारायला गेलो तेव्हा बार्शीचे न्यायाधीश प्रतिनिधी साहेब यांनी आम्हाला ॲरोगंट भाषेत अशी उत्तरं दिली की आम्ही 1 वाजता बंद केलं, काय उपटायचं ते उपटा, आमचं कोण काय वाकडं करू शकणार नाही. त्यांची ही भाषा अतिशय उद्धटपणाची होती. त्यामुळं बार आणि बेंच यांचे रिलेशन तणावपूर्वक निर्माण झालेले आहेत आणि सगळीकडं त्यांच्याबद्दल असंतोष निर्माण झालेला आहे. त्याची योग्य दखल तात्काळ घेतली पाहिजे. तसा ठरावही बार्शी वकील संघामध्ये झालेला आहे आणि त्याची तात्काळ दखल घेतली जावी अशी विनंती मी सर्व पक्षकार आणि वकिलांच्या वतीनं सन्माननीय न्यायाधीशांना करतो, वरिष्ठ न्यायाधीशांना करत आहे.
आज काम बंद आहे का?
आज काम बंद आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावर योग्य ती कारवाई होत नाही, योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत कामकाज बंद राहील त्यांच्या कोर्टापुरतं. आज मात्र पूर्ण कोर्टामध्ये कामकाज बंद करण्याचा ठराव सर्वानुमते पास झालेला आहे.